भ्रमनिरास. मित्रांनो, नुकताच मी एक व्हिडिओ अपलोड केला. आपल्या संस्कृतीप्रमाणे आणि मूळतःच माझ्या पण स्वभावाप्रमाणे सामंजस्य हवेच आहे अशा टायटलनी एक व्हिडिओ, केवळ त्यामधील भावना, त्यामधील सारांश हा एकच की हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही धर्मामध्ये एक सौहार्दाचं वातावरण निर्माण होण्यासाठी दोन्ही धर्मातल्या सुशिक्षित लोकांनी पुढं येऊन काहीतरी नीट ठरवण्याचं अत्यंत चांगलं काम करण्याची नितांत गरज निर्माण झाली आहे. आणि माझा भ्रमनिरास झाला, जो होणारही होता, जो पूर्वीही अनेक प्रकरणांद्वारे झालेलाही होता. असंच काहीसं अगदी ताजं ताजं ज्वलंत प्रकरण पौड या पुण्यामधील पौडमधल्या एका देवस्थानामध्ये एका मुस्लिम धर्मीय युवकाने, मित्रांनो तुम्ही बरेच व्हिडिओ पाहाल या यूट्यूबवरती, मुस्लिम धर्मीय हा शब्द वापरण्यासाठी सुद्धा कचरणारी लोकं यूट्यूबवर आहेत. अगदी हिंदू महासभेच्या किंवा हिंदूच्या कितीतरी संघटनांच्या कार्यक्रमात मी स्वतः हजेरी लावली आहे, तिथंसुद्धा मी बड्या बड्या वक्त्यांना इतर धर्मीय असे काही शब्द वापरताना पाहिलं आहे. जर मुस्लिम धर्मीय हा एक शब्द उच्चारताना सुद्धा तुमच्यामध्ये मोकळेपणा नसेल आणि मनामध्ये जर भीतीचं सावट असेल तर तुम्ही ही कार्य करण्याची शैली सोडून द्या. तुम्ही या हिंदुत्वासाठी किंवा हिंदू लोकांसाठी जळण्याचा जो विडा उचलला आहे त्याला काहीही अर्थ नाही, असंच मी मत व्यक्त करतो. परखडपणा, स्पष्ट वक्तेपणा हा तुमच्यामध्ये पाहिजेच ना. कोणत्याही धर्माचं नाव घेण्यासाठी घाबरण्याचं किंवा लाजण्याचं काहीही कारण नाहीये. जर तुमच्या देवळामध्ये येऊन ती माणसं मुतायला तयार असतील तर तुम्ही फक्त मुस्लिम धर्मीय शब्द वापरताना घाबरणार असाल तर मग याच घटना वारंवार घडत राहतील आणि तुम्ही पुळचटासारखे गप्प बसाल. एक एफ आय आर लॉन्च केलं, त्यांना अटक झाली, त्यांचा बापसुद्धा बढाया मारतोय की आप मेरा कुछ बिगाड नहीं सकते, मेरे बेटे का आप कुछ बाल भी बाका नहीं कर सकते. कुठून येतं हे धारिष्ट्य? मग तुमच्यामध्ये थोडंसं एवढं तरी धारिष्ट्य येऊ द्या की हां, मुस्लिम धर्मीय मुलगा होता सी सी टी व्हीमध्ये, तो कैद झाला, त्यांनी जे काही कृत्य केलं ते अतिशय निंदनीय आहे आणि त्याच्याकरता आपल्या या सध्याच्या न्याय चौकटीत बसणारी शिक्षा ही पुरेशी नसून त्याला त्याच्यापेक्षाही सौदी अरेबियातली जहाल शिक्षा झाली पाहिजे. होणार नाही आहे ती, पण इतकं मत प्रदर्शित करण्यासाठी सुद्धा जर तुम्ही घाबरत असाल तर तुम्ही शेपटं जर आत घालून जर असं कार्य करतो म्हणून मिरवत असाल आणि अगदी भगवे नेहरू शर्ट, भगव्या टोप्या घालून जर तुम्ही राबणार असाल आणि तरीही तुमच्या एरियामध्ये त्याच त्याच गोष्टींची पुनरावृत्ती होणार असेल तर मग तुमचं कार्य काहीतरी अपुरी पडतंय, तुमचं धारिष्ट्य कुठेतरी अपुरे पडतंय, यातकच अर्थ यातून निघतो. चिंचवड गजबजलेलं एक छोटंसं शहर, पी सी एम सी झाल्यापासनं ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीत गेलेलं शहर. मोरव्या गोसावी, मोरया गोसावीचं गणपतीचं मंदिर, संजीवन समाधी मंदिर, त्या मंदिरामध्ये दोन बुरखाधारी महिला येतात काय आणि मस्तपैकी त्या मंदिराच्या शिखराकडं बघत बघत ऑफिसच्या बाजूला नमाज पडतात आणि एकही माईका लाल त्यांना तिथं अडवत नाही, दोन बायकांना. अरे नमाज पठण सलग जर सात वर्ष एखाद्या ठिकाणी केलं की ते त्या जागेचा कब्जा मागू शकतात, अशी नियमावली त्यांनी पूर्वीच्या गव्हर्नमेंटपासनं करून घेतलेली आहे. असे काही बोथट झालेले कायदे एकोणीसशे पंचावन्नपासून आपण अंगावर घेतोय आणि ते बदलण्यासाठी धडपडणाऱ्या गव्हर्नमेंटला सपोर्ट करताना सुद्धा तुम्ही धारिष्ट्य दाखवत नाही आहेत. एकमेकांची बंडाळी काढण्यात, एकमेकांची टिंगलटवाळी करण्यात तुमचं आयुष्य चाललेलं आहे. असे राजकारणी संसद भवनात आपण पाठवतो, विधान भवनात आपण पाठवतो, याची लाज वाटते आपल्याला. आपण कोणाला मतदान केलं असा प्रश्न घेऊन प्रत्येक मतदार घरी येत असेल आणि त्याच्या जर तोंडासमोर असे प्रश्न आ करून उभे असतील तर तो काय करणार आहे? बरं, सामान्य माणूस माझ्यासारखा एकटा दुकटा या गोष्टींच्या विरुद्ध कसा लढेल? अरे पण जे बॅनर खाली काम करतायत तेच जर पुळचटासारखे शेपूट घालत असतील तर मग अशा घटना वारंवार तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि हाच तो काळ आहे की त्यांनी आता सर्वे सुरू केलेला आहे सगळीकडं.
अनेक ठिकाणी तुमचा प्रतिकार किती प्रमाणात होतो याची चाचपणी सुरू आहे, कारण भारताने पाकिस्तान विरुद्ध युद्ध आम्ही करूच, त्यांना धडा शिकवूच अशा पद्धतीने आता सगळी आखणी केलेली आहे. ऐन या युद्धाच्या वेळेस जेव्हा आपला मिलिटरीचा फोर्स पूर्ण तिकडं बिझी असणार आहे, पोलिसांना सुद्धा प्रत्येक राज्यामध्ये शांतता राहील कशी आणि सिव्हिलियनवर अटॅक झाला तर त्यांना कसं आपण रेस्क्यू करायचं आहे यासाठी पोलीससुद्धा सतर्क असणार आहेत. त्यामुळं गृहयुद्ध छेडल्यानंतर तशी पाहिली तर मॅनपॉवर मिळणार नाही. तुमची रक्षा, तुमची सुरक्षा तुमच्या स्वतःच्या हातात आहे. आणि जर आपल्या देवी देवतांचा अपमान झाल्यावरती आवाज न उठवणाऱ्या जनतेमध्ये जर तुमचं नाव असेल तर जाहीर आहे की तुम्ही तुमची स्वतःची सुद्धा सुरक्षा करू शकत नाहीत. तेवढी तुमच्याकडे कॅपॅसिटीच नाही आहे. अरे जर थोबाडावरती तुम्हाला मुस्लिम धर्मीय मुलगा होता असा शब्द वापरता येत नसेल, हो मी मुस्लिम धर्मीय हा शब्द डेअरिंगनी वापरतो, असं जर तुमच्यामध्ये जज्बा नसेल, असं जर तुमच्यामध्ये धारिष्ट्य नसेल तर मात्र तुम्ही आणि तुमच्या परिवाराची सुरक्षासुद्धा वेशीवर टांगलेली आहे, इतकं मी नमूद करू इच्छितो. मित्रांनो, पौडमध्ये झालेली घटना, आज त्या आपल्या देवी देवतांच्या मूर्तीची विटंबना करणं, शिवलिंगाच्या बाजूला जाऊन एखादा मुस्लिम युवक, एकोणीस वर्षाचा समजूतदार युवक, आता नंतर रेकॉर्डवर तसो तो वेडा होता वगैरे वगैरे प्रमाणपत्रसुद्धा येतील, कारण काय आहे, न्यायाच्या चौकटीत जेव्हा ही केस जाते तेव्हा सामान्य माणूस त्या केसच्याबद्दल जास्त बोलू पण शकत नाही. परंतु हे खेळ कसे चालतात याची जाणीव मला नक्की आहे. ते मी डोळ्यांनी बघत बघत माझं आयुष्य गेलंय. त्यामुळं आता ह्याच्यामध्ये डिफेन्स काउन्सिल काय काय डिफेन्स घेतील हे सुद्धा अगदी पोलिसांनाही माहिती आहे, राज्यकर्त्यांनाही माहिती आहे. कायदा आपला तितका कडक नसल्यामुळं फारसं काही याच्यात घडणार नाही. परंतु आपल्या अस्मितेला धक्का देणारा, आपल्या देवी देवतांचा अपमान करणारा हा कोणीतरी आहे, हा इतर धर्मीय आहे, इतकं जर पुळचटासारखी वाक्य अजूनही तुम्ही वापरत असाल, डायरेक्ट तुम्हाला असं जर बोलायचं सुद्धा धारिष्ट नसेल, हो एका मुस्लिम धर्मीयाच्या एकोणीस वर्षाच्या मुलाने आमच्या मंदिरामध्ये येऊन मूर्तीची विटंबना केली आणि मंदिर घाण केलं, अपवित्र केलं. हो मुस्लिम धर्मीय दोन बायका बुरखा घालून आल्या आणि मोरया गोसावी या गणपती मंदिराच्या बाहेर शिखराकडे बघत त्यांनी नमाज पडले. का नाही सांगू शकत? जे घडलंय ते तुम्हाला सत्यपणे लोकांसमोर व्यक्त नाही होत आहेत, ते व्यक्त होताना सुद्धा तुमच्या छातीत धडकी भरते. आज पहलगामचा हल्ला झाल्यानंतर पुन्हा एकदा जम्मू काश्मीरमधून काश्मीरी पंडितांचं पुन्हा एकदा पलायन सुरू झालं, याही बातम्या ऐकतोय.
म्हणजे थ्री सेवन्टी कलम घटनेमधून हटवल्यानंतर कोणीही तिथे जाऊन जमीन जुमला घेऊ शकतो वगैरे वगैरे क्लॉजेस अलाउड केल्यानंतर या सेंट्रल मिनिस्ट्रीचे आभार मानण्यात आपण तीनशे सत्तर हटल्यापासूनचे दिवस घालवले, त्यांचं कौतुक करण्यात, त्यांच्याशी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवण्यात आपण दिवस घालवले. आणि जे मरायचे ते मरतातच आहेत. हिंदूंवरती अटॅक होतोय, डायरेक्ट गोळ्या घातल्या जात आहेत. जवान जो स्वप्न घेऊन त्या मिलिटरीमध्ये भरती झालेला असतो की यार शत्रु अगर सामने आ गया तो उसके साथ लड़ते लड़ते मुझे वीर मरण आ गया तो बड़ी अच्छी बात है, हे स्वप्नाचा चक्काचूर होतो. फक्त गाड्यात बसून प्रवासात त्यांना चाळीस चव्वेचाळीस सी आर पी एफच्या जवानांना उडवलं जातं. आणि तरीही आपण सांगायचं की आमचं इंटेलिजन्स ब्युरो खूप चांगलं काम करतो, आमच्या देशाचे हे नेते मंडळी खूप अगदी प्रभावीपणे त्यांना उत्तरं देत आहेत शत्रूला. सगळ्या गोष्टी अतिशय विपरीत घडतायत आणि साध्या साध्या गुन्ह्यांमध्ये खाकी ड्रेसवाले पोलीस शंभर फेऱ्या मारताना मी पाहिलेलं आहे. आणि मग आता या मंदिराच्या बाबतीत इतक्या अपवित्र घटना घडल्यानंतर सुद्धा काय होतंय? फारसं काही झालं, अटक झाली ठीक आहे, पण ज्या गावात घडलं त्या गावातनं सुद्धा किती मोठ्या प्रमाणात उठाव व्हायला पाहिजे, कशा पद्धतीची निवेदनं गृहमंत्रालयापर्यंत पोहोचायला पाहिजेत, त्या गोष्टी घडत नाही आहेत. परखड भाषेमध्ये निवेदनं देणारा, परखड भाषेमध्ये भाषणं करणारा विधायकसुद्धा तिथं आपल्याला आढळून आला नाही. त्याची भाषासुद्धा थोडीशी नमती भाषा दिसली, याचा मला खेद वाटतो. मग एकतर तुमचं धर्मप्रेम कमी आहे का एकतर मग तुम्ही खुर्चीसाठी घाबरताय? नक्की काय प्रकार आहे? नक्की तुमच्या या छातीमध्ये धडकी भरण्याचं कारण काय आहे? का तुम्हाला अशी भीती वाटते की तुमच्या घरामध्ये येऊन कोणीतरी रायफलने तुमच्या कुटुंबियांना गोळ्या घालेल? अरे जेव्हा तुम्ही समाजकारणात तुम्ही स्वतःला वाहून घेता, स्वतःला एखाद्या संघटनेचा पदाधिकारी म्हणून तुम्ही मिरवता, ठिकठिकाणी जाऊन तुम्ही मोठा वक्ता म्हणून भाषणं देता, तेव्हा तुमच्याकडनं घाबरट उद्गार येण्याची अपेक्षा सामान्य जनाला कधीही नसते. म्हणून मी हा ठणकावून व्हिडिओ करतोय की माझं मत होतं की दोन्ही समाजामध्ये सौहार्दाची भूमिका असणं फार गरजेचं आहे. जो नाठाळ आहे त्याला नाठाळ म्हणण्याची मुस्लिम धर्मियांमध्ये सुद्धा धमक पाहिजे. जो नाठाळ आहे त्याला कडक शासन झालं पाहिजे, असं त्याच्या आईबापांचे उद्गार यायला पाहिजेत. ऑन the contrary त्यांचा बाप सांगतोय की मेरे बेटे को बाल का भी कोई बाका नहीं करेगा और मेरे को भी कुछ भी नहीं कर सकते, अशा पद्धतीची तो वाक्य उच्चारतोय. मग आपल्या ही कायद्याची थट्टा नाही का हो?
नाहीतर साध्या साध्या गोष्टींना पोलिसांचं लगेच ट्रॅफिक पोलीसशी वाद चालला, व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू असतं, चार पाच पोलीस येतात, जमतात तिथं, साधे साधे ऑफेन्स असतात, फिर्यादीने दबाव आणला की तिथं शंभर फेऱ्या मारल्या जातात ड्रेसमधल्या पोलिसांकडनं. असे प्रकार का घडतात? आणि मग हिंदुस्थानमध्ये राहताना हिंदूंच्या देवीदेवतांची विटंबना झाल्यानंतर तितक्या प्रकर्षाने कामकाज होताना का दिसत नाही, किंवा जनतेचा उठावसुद्धा तितक्या मोठ्या प्रमाणात होताना का दिसत नाही? याचा अर्थ एकच आहे की अजूनही झोपाच काढायच्या आहेत काही लोकांना. काश्मीरमध्ये घडतंय ना, माझ्या पुण्यात कुठं काय घडलंय, माझ्या महाराष्ट्रात कुठं काय ठिणगी पडतीये, अशाच विचारांमध्ये अजूनही माणसं झोपली आहेत. महाराष्ट्रातल्याच आपल्या काही लोकांच्या घरची करती पुरुष मंडळी आज त्या गोळ्यांची शिकार बनली अतिरेक्यांची. आज मी जिथं आहे तिथून अक्षरशः दोन अडीच किलोमीटरवरती एक व्यक्ती त्या गोळ्यांच्या वर्षावामध्ये त्याला अकाली या जगातून जावं लागलं, मिस्टर जगदाळे. मग ही जगदाळेंच्या कुटुंबियांपर्यंत आग पोचली आहे, ती माझ्या उंबऱ्यापर्यंत कुठं आली आहे? मग मी कशाला आरडाओरडा करू? ही जर घाणेरडी प्रवृत्ती मनात असेल तर ती प्रवृत्ती तुम्हाला घातक ठरते. आज एका मंदिरात झाली आहे घटना, उद्या तुमच्या अशा शंभर मंदिरात अशाच घटना घडतील, इतकं त्यांच्यामध्ये धारिष्ट्य आहे. आणि साधं तुम्ही मुस्लिम धर्मियांनी असं केलं तसं केलं असा उच्चार करायला सुद्धा घाबरणारे शेपूट घाली मंडळी अशा यादीत तुम्ही जाऊन बसताय, याची शोकांतिका वाटते. जे काही त्या मुस्लिम धर्मीय मुलांनी केलंय, एज नाईन्टीन इयर्स, त्यामुळं त्याला ज्युवेनाईल ॲक्ट लागण्याचा काहीही संबंध नाही. तो वेडा होता तर त्याचे डॉक्युमेंट जेव्हा रेकॉर्डवर येतील तर त्याचं नीट स्कॅनिंग झालं पाहिजे, कोणी सर्टिफिकेट्स इश्यू केली त्याच्याविषयी सखोल माहिती आली पाहिजे. आणि त्याला आज कायद्यामध्ये जितकी म्हणून कडक शिक्षा आहे ती तर नक्कीच होईल, पण तो जेव्हा बाहेर येईल तेव्हा आत्ता शांत बसलेल्या माणसांनी पुन्हा शांतच राहायचं का हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. अक्षरशः परखड भाषेत सांगायचं झालं तर त्याला सौदी अरेबियातली शिक्षा जनतेनेच बाहेर आल्यावर दिली पाहिजे, हे माझं स्पष्ट आणि परखड मत आहे. त्याच्याशिवाय त्यांच्या पुढच्या पिढ्या शहाण्या होणार नाही आहेत. त्याच्याशिवाय कुठल्याही पोराचा बाप आज या मुलाचा जो बाप उद्गार काढतोय असे उद्गार काढण्याचं धारिष्ट्य करणार नाही आहे. थोडक्यात जी जिहादी प्रवृत्ती जिथं जिथं दिसणार आहे तुम्हाला तिथं तिथं त्याच वेळेस ठेचायची प्रवृत्ती तुमच्या मनामध्ये पाहिजे. कायदा जर तुम्हाला पुळसट वाटत असेल तर या पद्धतीने कायदा बदलला पाहिजे. ह्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन्स दाखल करण्यासाठी एखाद्या वकिलाला सपोर्ट नक्कीच केला पाहिजे.
हा देश माझा आहे, या देशावर माझं नितांत प्रेम आहे, या देशाने मला खूप काही दिलं आहे, अशा भावना मनात जर असतील ना तर मग या माझ्यासारख्याच भावना तुमच्या ओठातनं बाहेर नक्की पडतील. पण कुठेतरी देशाने माझ्यासाठी काय केलंय, कुठं आग लागायची लागू दे, माझ्या घरापर्यंत कुठं आली, अशी जर घाणेरडी प्रवृत्तीच मनात असेल तर एक दिवस नक्कीच तुमच्या घरापर्यंत सुद्धा ही आग आल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मी तुम्हाला निक्षून सांगतो. स्वतःचं भविष्य अंधारात ढकलण्यासाठी तुम्ही स्वतः कारणीभूत होत आहात हेही तुम्हाला सूचित करतो. जय हिंद, जय भारत.